हॅलो साहेब, नमस्कार, जय भीम. अ, आता अनवली या गावात आलो होतो. इथे बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, ते घर राहण्यासारखं परिस्थिती नाही आहे. हो, आणि आणि अजून एक प्रॉब्लेम जो येतोय ते म्हणजे बऱ्याच लोकांचं घराचं स्ट्रक्चर हे खचल्यामुळे फरशीच्या खालनं किंवा अ, जे सारवलेली जमीन आहे त्याच्यामधनं जमिनीची खालनं पाणी येतं आणि ते बाहेर पडायला कुठे रस्ता नाही राहते. आणि असंच राहिलं तर ते स्ट्रक्चरल डॅमेजमुळे ते अख्खं घर कोलॅप्स होईल. हा, तर हे परिस्थिती दिसतीये. हा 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 स्थलांतर. हम्म. नाही नाही साहेब, साहेब पण तो- जोपर्यंत पाणी निघत नाही तोपर्यंत स्थलांतरित करणं हा मुद्दा बरोबर आहे, पण त्यांना परमनंट आश्वासन पण काहीतरी पाहिजे ना आपल्याकडनं, कारण त्यांना घरकुलमध्ये सर्वे आहे पण त्यांना आश्वासन कोणतंही मिळालं नाही आणि त्यांच्याकडनं एक लाख रुपयाची डिमांड ही आश्वासन म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारची गॅरंटी नाही की त्या सर्वेच्या पुढे काही होणार आहे आणि त्यांना काही निष्पन्न होतं असं त्यांना कोणाला वाटत नाही. हम्म, हम्म. हो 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 हो.
दीदी त्या ह्याच्यात.
ओके, शेवटचा
विक्रम जरा सारखा.
सोळाचा.
जरा भैया सर.
अच्छा, आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतरचा सर्वे कधी झालाय?
थोडं सर.
ठीक आहे, आणि याचा लाभ कधीपर्यंत मिळेल? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके, येस, आमची टीम तुमच्या संपर्कात राहील. हां, ओके. नाही नाही, ते माहिती आहे आम्हाला, आम्ही योजनेमार्फतच जाऊ, आम्ही योजनेमार्फतच जाऊ. हां, नाही ती हो हो नाही, ती स्कीम माहिती आहे, पण आपण आता जे चाललोय ते घरकुलच्याच योजनेप्रमाणे चाललोय. आमची टीम राहील संपर्कात तुमच्या. ठीक आहे, thank you.